ही भाजी आपल्याला प्रवासाला जाताना किंवा गार्डनमध्ये जाताना किंवा टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम बेस्ट भाजी आहे. ही भाजी लहान मुलं पण आवडीने खातील. मुलांच्या टिफिनमध्ये जर द्यायची असेल तर तिखटचं प्रमाण कमी करायचं. हे एव्हरीवन, ममताज ऑल चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाटा मटर पानकोबी मिक्स भाजी बघणार आहोत. एक कढई किंवा पॅन घेऊन त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेलं, तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, आणि अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता, फ्रेश कढीपत्ता, थोडासा हिंग पाव चमचा, थोडंसं आलं बारीक चिरून घेतलेलं, तुम्ही ठेचून पण घेऊ शकता खलबत्त्यामध्ये, बारीक चिरलेला काड्यांसकट कोथिंबीर, कोथिंबीर घातला म्हणजे भाजीला टेस्ट येईल, त्यासाठी कोथिंबीर घातला पाहिजे फोडणीमध्ये, आणि बारीक चिरलेला लसूण थोडासा. अशा प्रकारे बारीक चिरून नाही घेतलं किंवा खलबत्त्यामध्ये लसूण, मिरची आणि आलं ठेचून घेतलं तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर मी बारीक चिरलेली मिरची घातली 1 ते 2, तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. आणि कांदा मीडियम साईजचा 1 किंवा 2 पण घालू शकता. त्यानंतर थोडासा कांदा सोनेरी रंगावरती परतल्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, लाल मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे, भाजी किती तिखट हवी आहे त्याप्रमाणे. बडीशेप पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर, किचन किंग मसाला अर्धा चमचा. किचन किंग मसाला नसेल तर गोडा मसाला किंवा गरम मसाला पण चालेल थोडासा. आणि त्यानंतर पाव चमचा आमचूर पावडर, आमचूर पावडर नसेल तर थोडीशी चिंच घालायची. थोडे मसाले परतायचे. 30 सेकंदपर्यंत मसाले परतल्यानंतर पाण्यामध्ये मटर आणि एक मीडियम साईजमध्ये चिरून ठेवलेला बटाटा सालासकट घेतले, कारण फ्रेश बटाटा म्हणजे आता नवीन बटाटे आहेत निघालेले म्हणून मी सालासकट घेतलेला. तुम्हाला साल काढायची असेल तर काढू शकता. त्यानंतर फ्रेश मटर होती ती पण पाण्यामध्ये घालून ठेवलेली. मटर, बटाटा आणि कोबी एकदमच घालायची आणि फ्रोझन मटर असेल तर शेवटी घालायची. केव्हाही भाजीमध्ये फ्रोझन मटर घालायची असेल ना तर भाजीच्या शेवटी घालायची, कारण फ्रोझन मटर शिजायला वेळ लागत नाही. नंतर लांब स्लाईसमध्ये चिरून ठेवलेली पानकोबी घालायची. पानकोबी, बटाटा आणि मटरचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. ही भाजी अगदी सिंपल बनवलेली आणि खूपच टेस्टी झालेली. अशा प्रकारची भाजी मुलं पण आवडीने खातात. आणि ही भाजी आपण पूर्णपणे तेलामध्ये केलेली आहे, यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. पाण्याचा वापर जर केला तर भाजी खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे यामध्ये मुळीच पाण्याचा वापर करायचा नाही आहे. थोडंसं वाटल्यास तूप घालायचं, तूप घातल्यामुळे टेस्टमध्ये फरक पडेल. कुठेही प्रवासामध्ये न्यायची असेल तर पाणी घालायचं नाही, तूप घातल्यामुळे आणखी भाजी टेस्टी होईल. नंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ जरा बेतानेच घालायचं, कारण कोबी शिजल्यानंतर कोबीचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे भाजीमध्ये मीठ जास्ती व्हायला नको म्हणून मीठ कमीच घालायचं. आणि थोडी कोबी परतल्यानंतर यावरती लीड ठेवायची 5 ते 7 मिनिटपर्यंत. आणि त्यानंतर एकदा लीड ओपन करून बघायची भाजी शिजली आहे की नाही. तर भाजी थोडी शिजायची बाकी आहे, त्यामुळे आणखी एकदा शिजवायची, त्यावरती लीड ठेवायची, झाकण ठेवायचं आणि भाजी आणखी एकदा शिजवून घ्यायची. पुन्हा एकदा भाजी 5 ते 7 मिनिटपर्यंत शिजवायची. त्यानंतर लीड ओपन करून यामध्ये 1 ते 2 चमचे खोबरं घालायचं.
डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते पण घालू शकता, रेडीमेड खोबरं. हे घरचं खोबरं ग्रेट करून घेतलेलं, मिक्सरमध्ये बारीक करून ठेवलेलं, पण हे खोबरं आहे ना फोडणीमध्ये घालायचं, मी विसरले होते. थोडी भाजी शिजायची असल्यामुळे मी आता घातलेलं खोबरं. ओलं खोबरं असेल तर ते भाजीच्या शेवटी घालायचं. एक या भाजीमध्ये पनीर घालण्याचं पण ऑप्शन आहे, तुम्ही यामध्ये पनीर पण ॲड करू शकता. आणि प्रत्येक भाजीमध्ये तुम्हाला खोबरं आणि शेंगदाणे आवडत असतील तर भाजलेल्या खोबरा किस आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं असेल तर ते पण घालू शकता आणि भाजीची टेस्ट वाढवू शकता. आणि भाजी पुन्हा एकदा शिजली आहे की नाही ते चेक करायचं, तर भाजी पूर्णपणे शिजलेली, भाजी खूपच टेस्टी बनलेली. आणि सर्वात शेवटी यामध्ये फ्रेश कोथिंबीर घालायचा चिरून. तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर इन्स्टावरती मला फॉलो करून तुम्ही बनवलेल्या रेसिपीजचे फोटो काढून शेअर करू शकता आणि तुम्ही ही रेसिपी व्हॉट्सॲपला, फेसबुकला शेअर करू शकता. त्याचबरोबर माझं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर मी नवनवीन स्वीट आणि खमंग रेसिपीज बनवते आणि अपलोड करते, त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील, त्यामुळे तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. त्याचबरोबर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, तुमचं एक लाईक मला भरपूर मोटिवेट करतं, त्यामुळे एक लाईक करायचं आहे. पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा.